काय म्हणता पुणेकर, निवडून आले धंगेकर. पुण्यात "giant killer" ठरलेल्या धंगेकरांना जनतेनं भरभरून प्रेम दिलं. धंगेकर हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलं. पुण्यात या नावाला भलतीच डिमांड आली. त्यानंतर लोकसभा, विधानसभा, विधान परिषद अशा सगळ्याच निवडणुकीत पक्षानं धंगेकरांना संधी दिली, विश्वास टाकला. पण धंगेकर काही विधानसभेचा जलवा पुन्हा रिपीट करू शकले नाहीत. पण ज्या हाताच्या पंजावर धंगेकर आमदार झाले त्याच काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन धंगेकर आता शिंदेच्या शिवसेनेत जाणार आहेत. पुण्यातील काँग्रेससाठी हा मोठा धक्का आहेच, पण स्वतः धंगेकर यांच्या या निर्णयावरही अनेक राजकीय विश्लेषक आणि जनतेच्याच मनातून नाराजीचा सूर उमटू लागलाय. म्हणून धंगेकर यांनी Congress पक्ष सोडण्याचा घेतलेला निर्णय त्यांच्या चांगलटी येणार का? काँग्रेसला धंगेकरांनी खरंच धोका दिला की शिंदेसोबत जाण्याचा त्यांचा हा निर्णय अचूक टायमिंग ठरू शकतो? सध्याच्या करंट राजकारणातील अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत ज्यामुळे धंगेकर यांनी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला असं म्हणता येईल? सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Ravindra Dhangekar यांनी आज सकाळी आपण Congress पक्ष सोडण्याची मोठी घोषणा केली. यासोबतच आज संध्याकाळच्या आसपास शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याचं सांगत अखेर राजकारणाचा नवा अध्याय सुरू केला. खरं तर काही दिवसांपूर्वी धंगेकर मुंबईत eknath shinde यांना भेटले होते, तेव्हा आपलं त्यांच्याकडं वैयक्तिक काम असल्याचं कारण देत बाहेर होणारी राजकीय चर्चा टाळली होती. त्यानंतर धंगेकर उदय सामंत यांना भेटले. सामंत देखील धंगेकरांच्या घरी एक दोनदा जाऊन आले. तेव्हापासून धंगेकर शिवसेनेत जाण्याच्या चर्चांना तोंड फुटलं होतं. त्यावर अखेर धंगेकर यांनी कन्फर्मेशन देत पूर्ण पुण्याचा काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. मात्र Congress सोडून धंगेकरांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय असं म्हणण्याचं पहिलं कारण सांगता येऊ शकतं, ते म्हणजे धंगेकर या नावाची तयार झालेली पॉलिटिकल इमेज. होय, विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर who is Dhangekar इथपासून ते this is Dhangekar असा प्रवास सुरू झाला होता. धंगेकरांचा विजय हा ऐतिहासिक होताच, पण काँग्रेसच्या गोटात नवीन उत्साह निर्माण करणारा देखील होता. धंगेकर हे नाव घराघरात पोहोचलं होतं. याच मोमेंटमला चालू ठेवत धंगेकर यांनी कामाचा धडाका लावला. राजकारणात विरोधात असल्यानं त्यांनी पुण्यात विरोधकांचा स्पेस भरून काढला आणि सत्ताधाऱ्यांना नडायचं कसं याचं प्रात्यक्षिकच धंगेकर यांनी दाखवून दिलं. पोर्शे कार प्रकरण असो वा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झालेल्या पुण्यातील अनेक घटना, अगदी सगळ्या ठिकाणी धंगेकर यांची जोरदार सिस्टीम कामाला लागली होती. पुण्यात एक इमर्जिंग पॉलिटिकल फिगर म्हणून त्यांच्या लीडरशिप तयार होत होती. येणाऱ्या काळात विरोधकांचा हा स्पेस भरून काढून राजकारण करण्याची खूप मोठी संधी चालून आली होती. धंगेकर आक्रमक राजकारणासाठी ओळखले जातात, पण आता सत्तेतच ते सहभागी झाल्यानं आक्रमक राजकारणाला येणाऱ्या मर्यादा पाहता ते पुण्याच्या राजकारणातून विरून जाण्याची शक्यता अधिक आहे. Congress सोडून धंगेकरांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय असं म्हणण्याचं पुढचं कारण सांगता येऊ शकतं, ते म्हणजे सत्तेसाठी पक्ष बदलण्याचा शिक्का.
खरं तर काँग्रेसने धंगेकरांना भरभरून दिलं. पहिल्यांदा निवडणूक जिंकून देखील लोकसभेची उमेदवारी दिली, विधान परिषदेच्या मैदानात उतरवलं. इतकंच कशाला, तर हे दोन पराभव होऊन देखील त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना पुन्हा एकदा कसब्याची उमेदवारी दिली. निवडणुकीत धंगेकरांचा जरी पराभव झाला असला तरी संपूर्ण पक्ष, पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत अगदी एक दिलानं लढले, पार्टी स्पिरिट दाखवली. इतक्या पराभवानंतर सुद्धा पक्षानं त्यांना जिल्हाध्यक्ष पदाची ऑफर दिल्याचं देखील बोललं गेलं. पण हे सगळं होऊन देखील धंगेकरांनी अखेर पक्ष बदलला. या पक्षासोबत मी गेली 10 ते 12 वर्ष काम करतोय. सर्वांनी माझ्यावर प्रचंड प्रेम केलं. लोकसभा असो वा विधानसभेची निवडणूक असो, पक्षातील सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते वरपर्यंत सर्वांनीच माझ्या मागं प्रचंड ताकद उभी केली. पक्षावर आपली कोणतीच नाराजी नाहीये, पण सत्तेशिवाय काम होत नाहीत. अखेर सर्वांशी चर्चा करून मी हा निर्णय घेतला. Shinde साहेबांसोबत काम करण्याचं ठरवलंय, असं वक्तव्य धंगेकरांनी पक्ष सोडताना केलं. त्यामुळं सरकारला फाईट द्यायचं सोडून आता तेच धंगेकर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार असल्यामुळं त्यांच्या इमेजला मोठा धक्का बसू शकतो. Congress सोडून धंगेकरांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला असं म्हणण्याचं पुढचं कारण सांगता येऊ शकतं, ते म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला पुण्यात नसणारा स्कोप. पुणे शहरात सुरुवातीपासूनच भाजप विरुद्ध Congress अशी पारंपरिक फाईट होत आली. महायुतीत तिन्ही पक्ष एकत्र जरी असले तरी शहरावर भाजपचाच वरचष्मा कायम आहे. त्यामुळे विरोधकच काय तर सहकारी पक्षांनाही भाजप हातपाय पसरू देणार नाही. त्यात कसबा हा भाजपचा बालेकिल्ला असल्यामुळं धंगेकरांना शिवसेना Shinde गटात जाऊन नक्की काय साध्य करायचे ते मात्र समजू शकले नाहीये. त्यामुळं कोणत्या दबावाला बळी पडून धंगेकर शिंदेसोबत गेलेत का, की काही महत्वाची ऑफर त्यांना शिवसेनेकडून आली असावी, अशी देखील चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळं मनसे, Congress आणि आता शिवसेनेच्या वाटेवर असणाऱ्या रवींद्र धंगेकरांना सगळ्याच गोष्टी मोठ्या कष्टाने मिळाल्यात. त्यामुळं त्यांचा हा निर्णय त्यांना फायद्याचा ठरतो की तोट्याचा ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी रवींद्र धंगेकरांनी Congress सोडण्याचा घेतलेल्या या निर्णयावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.